रंगपंचमीचा आनंद घेताना त्वचेची विशेष काळजी घेण्याचे आवाहन तज्ज्ञांनी केले आहे. कृत्रिम रंगांमुळे त्वचेला हानी पोहोचू शकते, त्यामुळे नैसर्गिक रंगांचा वापर आणि योग्य संरक्षण गरजेचे असल्याचे त्वचारोग तज्ज्ञांचे मत आहे. होळी आणि रंगपंचमी म्हणजे रंगांची उधळण, आनंदाची पर्वणी. मात्र बाजारात मोठ्या प्रमाणावर कृत्रिम रंगांची विक्री होत असल्याने त्वचेचे आरोग्य धोक्यात येऊ शकते. त्वचारोग तज्ज्ञांच्या मते रासायनिक रंगांमध्ये घातक रसायने असतात, जी त्वचेवर चिडचिड, जळजळ, पुरळ किंवा ॲलर्जी निर्माण करू शकतात. त्यामुळे नैसर्गिक रंगांचा वापर करावा, असे डॉक्टर शिवानी तातिया यांचे मत आहे. रंग खेळण्यापूर्वी त्वचेला मॉइश्चरायझर किंवा खोबरेल तेल लावल्यास रंग त्वचेला चिकटत नाही. तसेच रंग खेळल्यानंतर जड साबण किंवा स्क्रबचा वापर टाळावा आणि हलक्या फेसवॉशने चेहरा स्वच्छ करावा. स्मरणात ठेवा, त्वचेची योग्य काळजी घेतली तर रंगपंचमीचा आनंद द्विगुणित होईल. त्यामुळे जागरूक राहा, नैसर्गिक रंग वापरा आणि सणाचा उत्साह टिकवा.
नमस्कार, मी डॉक्टर शिवानी अग्रवाल तातिया, माऊली क्लिनिक, अकोला. आज आपण होळी रंगामुळे त्वचेची काळजी कशी घ्यावी याच्या बाबतीत काही टिप्सवरती बोलूया. सगळ्यात आधी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैसर्गिक रंगाचा वापर करा. केमिकलपासून फ्री असलेले आणि मुक्त असलेले जे नैसर्गिक रंग असतात त्यांचा वापर करा. ऑर्गॅनिक रंग वापरल्यामुळे जे त्वचेला नुकसान आहे, त्वचेवरची एलर्जी आहे ती कमी होईल. आता होळी खेळण्यापूर्वी त्वचेची काळजी कशी घ्यावी, तर त्याच्यासाठी मॉइश्चरायझर लावा. जो खोबऱ्याचं तेल आहे किंवा बदाम ऑइल किंवा जाडसर मॉइश्चरायझर पूर्ण त्वचेवरती, चेहऱ्यावरती लावल्यास जे रंग आहे तो त्वचेत मुरत नाही. सेकंडली, सनस्क्रीनचा वापर करा. होळी खेळण्यापूर्वी सनस्क्रीनचा वापर करा. पूर्ण चेहऱ्यावरती, हातावरती, पायावरती सनस्क्रीन लावा. याच्याने जे सूर्यप्रकाशामुळे होणारा त्वचेला त्रास आहे तो आपण टाळू शकतो. लिप्सवरती तुम्ही लिप बाम लावू शकता, केसांमध्ये तेल लावा, कॅप घाला आणि नखांवरती वॅसलीन किंवा खोबऱ्याचं तेल लावा. होळीनंतर त्वचेची काळजी कशी घ्यायची, तर त्याच्यासाठी जे आहे सोप किंवा स्क्रब्स जे असतात त्याचा लगेच वापर करू नका. त्यांचा लगेच वापर केल्याने जे आहे त्वचेला आणखी नुकसान होऊ शकते, त्वचा आणखी कोरडी होऊ शकते. मग सेकंडली जे आहे मॉइश्चरायझर लावा. तुम्ही खेळल्यानंतरही पुन्हा त्वचेला आणि शरीरावरती मॉइश्चरायझर लावा आणि जे रंग आहे ते काढण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करा किंवा माइल्ड क्लिन्झरही वापरू शकता. त्वचेला खाज सुटल्यास किंवा काही एलर्जी झाल्यास त्वचा रोग तज्ज्ञांची सल्ला घ्या. सुरक्षित आणि आनंददायी होळी साजरी करा. हॅपी होळी. धन्यवाद.